आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
व्यासपीठावर असलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व नेते, ज्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केलं ते आपल्या गावातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व नेते मंडळी, सरपंच, उपसरपंच आणि ज्यांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडतोय ते आपल्या गावातील सर्व माझे वडील बंधू भगिनी तरुण सहकारी. खरं तर आज आपल्या उपस्थितीमध्ये आपल्या गावामध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन आज या मान्यवरांच्या शुभारंभामध्ये या ठिकाणी पार पडलंय. खरं तर बंधूंनो, मी गेल्या अनेक वर्षांपासून कार्यक्रमाच्या निमित्तानं, सभेच्या निमित्तानं मला आपल्या या गावामध्ये यायचा त्या ठिकाणी अनुभव आला. परंतु जसं मगाशी असलम भाईंनी सांगितलं, त्याचा उल्लेख त्यांनी या ठिकाणी केला की मला आज पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी आज या कार्यक्रमानिमित्तानं उपस्थित दिसली, त्याबद्दल मी संबंध गावकऱ्यांचा अगदी मनापासून या ठिकाणी आभार मानतो, तुमचं स्वागत या ठिकाणी करतो. तर बंधूंनो, आपल्या गावाची भौगोलिक परिस्थिती आपण बघितली तर तालुक्याच्या अतिशय दक्षिण भागामध्ये अतिशय कोपऱ्याला आपलं गाव या ठिकाणी बसलेलं आहे. कदाचित मोहोळकरांना माहित सुद्धा नसेल की मोहोळ तालुक्यामध्ये आरबळी नावाचं एक गाव या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आहे. 700 मतांचं हे आपलं गाव आहे. परंतु या गावात एक वैशिष्ट्य असं आहे की हा रानगड त्या कोपऱ्याला आहे आणि आरबळी गाव हे या कोपऱ्याला आहे. या दोन्ही गावातलं अंतर जवळपास 55 किलोमीटरचं आहे. परंतु मला या गोष्टीचा अभिमान वाटतो की जरी अंतर 55 किलोमीटरचं असलं तरी सुद्धा अनगरकरांच्या आणि आरबळींच्या मनामध्ये हे अंतर 1 किलोमीटर सुद्धा त्या ठिकाणी झालेलं नाही.
कारण बाबाराव अण्णा असतील, राजन मालक असतील, मी असं, माझा भाऊ राणा असो, गेल्या तीन तीन पिढ्यांपासून आपल्या गावानं कायमस्वरूपी ती आमच्या पाठीमागं उभा राहण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली. राजकारण करत असताना कधी चढ उतार होत असतात, चांगले अनुभव येत असतात, वाईट अनुभव येत असतात, चांगले दिवस येत असतात, वाईट दिवस येत असतात, परंतु प्रत्येक काळामध्ये आपल्या गावानं आमच्या पाठीमागे उभा राहण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली. आपल्या गावाचा इतिहास जर आपण बघितला असलं बाई, तर प्रत्येक निवडणुकीमध्ये आरबळीकरांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी मतदान केले. मागच्या 5 वर्षामध्ये तर आपल्या तालुक्याला आमदार नव्हता. खूप अपेक्षेनं आपण त्या ठिकाणी निवडून दिलं होतं, परंतु 5 वर्ष आमदार त्या ठिकाणी नव्हता. कुठलंही काम आपल्या गावामध्ये झालं नाही, तालुक्यामध्ये झालं नाही, परंतु तरी देखील सुद्धा राजन पाटलांच्या शब्दावर विश्वास ठेवून आपण यशवंत मानेसारख्या कर्तृत्ववान उमेदवाराला त्या ठिकाणी निवडून दिलं. माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 100 ते 150 मतांचं मताधिक्य ते आपल्या गावातून त्या ठिकाणी दिलेलं आहे. 5 वर्षात कुठलंही काम नव्हतं, परंतु राजन पाटलांचा शब्द आहे म्हणून आपण यशवंत मानेला त्या ठिकाणी निवडून दिलं. सुदैवाने यशवंत मानेसारखा चांगला उमेदवार, चांगला आमदार आपल्या मोहोळ तालुक्याला, आपल्या विधानसभा मतदारसंघाला लाभला. असलम भाईंनी जसा उल्लेख केला, जवळपास 2500 कोटी रुपये आपल्या मतदारसंघाला आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. आज तुम्ही चारी बाजूला बघा, सगळ्या बाजूला त्या ठिकाणी रस्ते झालेले त्या ठिकाणी पाहायला मिळतील, काय उद्घाटन झालेली, काय कामं होताना तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. सगळ्यात महत्वाचा रस्ता असलमभाई आपल्या या भागातला, जो तुमच्या बेगमपूर त्या ठिकाणी निघतो आणि तो सरळ व्हायला जातो मोहोळ मार्गे. बेगमपूर असेल, वडदेगाव असेल, त्यानंतर औंढी असेल, सौंदर्य असेल, तांबोळ असेल, मोहोळ असेल, मलिकपेठ असेल, नरखेड असेल आणि वैराग असेल. त्याच्यासाठी जवळपास आदरणीय अजितदादांनी आपल्या तालुक्याला या रस्त्यासाठी 412 कोटी रुपये देण्याचं काम या सरकारने त्या ठिकाणी केलं. हा संपूर्ण रस्ता 55 किलोमीटरचा हा असलमभाई हा पूर्ण त्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचा त्या ठिकाणी होणार. भरगच्च निधी आदरणीय आमदार साहेबांनी आपल्या तालुक्याला आणण्याचं काम या ठिकाणी केलं. आज आपला आरबळी गाव 700 मताचं गाव आहे, परंतु आम्ही निधी देत असताना आम्ही बघितलं नाही या गावाची मतदान संख्या किती आहे, या गावाला गरज आहे का नाही एवढ्या निधीची, आम्ही अजिबात बघितलं नाही. आम्ही या गावाची गरज बघितली, या गावाची गरज बघितली, युवकांना काय पाहिजे आहे, किती शेतकऱ्यांची काय अडचण आहे, ग्रामस्थांची काय अडचण आहे, आणि आपल्या भागात सगळ्यात महत्वाची अडचण म्हणजे ती रस्त्याची होती. आम्ही या रस्त्याला जवळपास मगाशी जसं सांगितलं, या दोन्ही रस्त्याला जवळपास 15 कोटी रुपये देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं. बंधूंनो, हा जो रस्ता होणार आहे हा रस्ता डांबरीकरण होणार नाही, तर हा संपूर्ण रस्ता हा सिमेंट कॉन्क्रीट मध्ये त्या ठिकाणी होणार.
5.5 मीटरची त्याची रुंदी असणार आहे आणि हा संपूर्ण रस्ता हा सिमेंट कॉन्क्रीट मध्ये त्या ठिकाणी होणार. कारण आपल्या बाजूला शेतीचं प्रमाण जास्त आहे, ऊसाचं प्रमाण जास्त आहे. किती जरी चांगलं काम केलं डांबराचं तरी 2 वर्ष 3 वर्षाच्या पुढं आपला रस्ता तो टिकत नाही. म्हणून इथं गरज होती की सिमेंट कॉन्क्रीटची गरज होती, म्हणून आम्ही आदरणीय आमदार साहेबांना सांगितलं की आपला आरबळी गाव आहे, मिरी गाव आहे, येणकी गाव आहे, ही पहिल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचाराची गाव आहे. प्रत्येक क्षणामध्ये या गावानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी मदत करण्याचं काम केलंय. यांची महत्वाची एक मागणी अशी की रस्ता मूलभूत झाला पाहिजे, भक्कम झाला पाहिजे, म्हणून आम्हाला तुम्ही सिमेंट कॉन्क्रीट रस्ते द्या. आणि आदरणीय आमदार साहेबांनी अजितदादांच्या माध्यमातून आपल्या या रस्त्याला 15 कोटी रुपये देण्याचं त्या ठिकाणी काम केलं. आता इथं प्रास्ताविकमध्ये सगळ्यांनी सांगितलं आपल्या गावाला किती निधी दिलाय, त्यामुळे मी अजून वेगळं काय सांगायची गरज मला असं वाटत नाही. या गावामध्ये या परिसरामध्ये जे काय केलं दिसतंय हे फक्त राष्ट्रवादी काँग्रेस आणि यशवंत तात्या माने यांनी त्या ठिकाणी विकास केला. मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची की येणाऱ्या विधानसभेला आपल्या गावानं ज्यानं काम केलं त्याच्या मागे तुम्ही त्या ठिकाणी उभारलं पाहिजे. आता जवळपास 15-20 कोटी रुपयाची कामं आपण आपल्या भागामध्ये त्या ठिकाणी केली. आज आमचं मिरी गाव आहे, अतिशय तुमच्यापेक्षा बिकट परिस्थिती त्या गावात, परंतु त्या गावानं कधी निष्ठा आमच्यावरती ढळू दिली नाही. आम्ही काम करू न करू परंतु एक निष्ठा एखाद्या नेत्यावर एखाद्या पक्षावर ठेवलेली ती कधी त्या गावाला सुद्धा त्या ठिकाणी ढळू दिली नाही. पण आम्हाला सुद्धा तेवढीच आमची जबाबदारी की तुम्ही ज्या विश्वासानं आमच्या पाठीमागे उभा राहत असाल तेवढी आमची सुद्धा तेवढी जबाबदारी असती की तुमचे प्रश्न, तुमच्या मूलभूत सुविधा त्या आम्ही या 5 वर्षामध्ये त्या ठिकाणी सोडवण्याचं काम केलं पाहिजे. म्हणून आम्ही त्यांची मागणी नसता सुद्धा मिरीकरांची आम्ही या वेळेस डीपीडीसी मधून तुमच्या रस्त्यासाठी कुठे गेले तुमच्या रस्त्यासाठी आम्ही 40 लाख रुपयाचा निधी आता त्या ठिकाणी टाकला. मिरी एनटी रस्त्यासाठी आम्ही 40 लाख रुपये आता टाकले. येणाऱ्या 4 दिवसामध्ये त्या ठिकाणी तो निधी त्या ठिकाणी मंजूर. तर आम्हाला तुमची काळजी आम्हाला माहित आहे की आपले प्रश्न काय, तुमचा विश्वास आमच्यावर आहे, पण आमची सुद्धा तेवढी जबाबदारी की तुमच्या विश्वासाला पात्र राहून या भागामध्ये या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी काम करायचं. आज बंधून मला अभिमान वाटतो की यशवंत माने सारख्या एका आमदारानं, अतिशय नौका उमेदवार होता, परंतु आपल्या मतदारसंघामध्ये जवळपास 2,500 कोटी रुपये आणण्याचं काम केलं, या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम. बंधूंनो, प्रश्न कधी मिटत नसतात, कधी सुटत नसतात. आज एखादा प्रश्न सुटला तर उद्या कुठला प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होत असतो, म्हणून प्रश्न कधी मिटत नसतात, परंतु प्रश्न सोडवायचं काम जो कोण करेल त्याच्या पाठीमागे तुम्ही त्या ठिकाणी उभारलं पाहिजे. हे प्रामुख्याने या निमित्तानं मी तुम्हाला सांगणार. आज खरोखर तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद होतो की आपण ज्या विश्वासानं ज्या 5 वर्षामध्ये आरबईकरांसाठी असेल, मिरीकरांसाठी असेल जे काम केलं त्या कामाला दाद देण्यासाठी आज तुम्ही एवढ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहाल त्याबद्दल मी अगदी मनापासून तुमचे या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो, आभार मानतो. बंधूंनो, येणाऱ्या विधानसभेला आपण जसं पहिल्यांदा प्रत्येक निवडणुकीमध्ये जो विश्वास आमच्यावर टाकत असतात त्याचाच विश्वास तुम्ही आमच्यावर त्या ठिकाणी ठेवला पाहिजे. आज हे दोन रस्ते मंजूर झालेले आहेत, शरदभाई लवकरच त्या ठिकाणी टेंडर होणार आहे. टेंडर झाल्यानंतर येणाऱ्या 20 दिवसामध्ये त्या कामाला माझ्या माहितीमध्ये कामाला त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी सुरुवात करूया, एवढंच या निमित्तानं तुम्हाला मी सांगतो. खरे तर ही सगळी आता शरदभाई असतील, जगदाळे साहेब असतील, आमचे नवनाथ असतील, दयानंद असतील, दत्ता असतील, आमचे चोरगे साहेब असतील, सगळे सारखं माझ्याकडे असलं आम्हाला हे द्या, आम्हाला ते द्या. अहो म्हणलं लोक तालुक्याची म्हणाले अर्धे 700 मतं तुम्ही कुठे कुठे निधी त्यांना द्यायला लागला. ही वस्तुस्थिती आहे शरदभाई. मला तालुक्याची आता विकास मला म्हणून म्हणजे तुम्ही जे काय केलं आम्हाला माहितच नाही म्हणले, आमच्याकडे काय तर बघायचं. मी त्यांना म्हणलं की ह्या गावाचं वैशिष्ट्य आहे, या गावाने 3 पिढ्या झाले कधीच घड्याळ मध्ये कधी कमी पडून नाही, तसं तुम्ही करा म्हणलं तुम्हाला पण आम्ही देतो. तर निश्चित म्हणजे केलं तरच देतो असं काय नाही बरं का, तुम्ही जरी नाही केलं तर आम्ही देणारच नाही. आणि आता दिले सुद्धा 5 कोटी रुपये तुम्हाला सुद्धा रस्त्यासाठी. कोणत्या रस्त्यासाठी? होते ना, हो, तुम्हाला आता दिलेच पुळूवाडीवरून जो रस्ता येतो तो त्याला दिले 5 कोटी रुपये दिले का नाही? मोठ्यानं सांगा, लोकांना ऐकू जाऊ द्या. हा, त्यामुळे बंधूंनो, आजचा हा जो कार्यक्रम अतिशय चांगला कार्यक्रम सगळ्या नेते मंडळींनी त्या ठिकाणी घेतला. माझ्या कार्यकर्त्याला निश्चित त्या ठिकाणी आनंद होतोय. परंतु हा रस्ता होत असताना माझ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की रस्ता कुणी त्या ठिकाणी अडवू नये, कारण खूप प्रयत्न करून आपण निधी त्या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. तर रस्ता कुणी त्या ठिकाणी अडवू नये, चांगला रस्ता आपण त्या ठिकाणी करून घ्यावा एवढीच आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना मी या ठिकाणी विनंती करतो. या ठिकाणी अधिक न बोलता पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.